पाहिलं? ए चल शिव, चल, चला, चल लवकर ना, चल.
नमस्कार मंडळी, मी रुपाली आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून सर्वांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
दादा, बॅगली ना अडकवली रे तू.
आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. आज वांगी सुट्टी आहे तर मार्केटमध्ये आली मी.
वांगे कसे दिले?
छान छान फ्रेश अशी वांगी होती आणि भाजीपाला म्हटलं घेऊया.
पावसाचा
शेतकऱ्यांकडे आली आज, कारण की आपल्या शेतकऱ्यांकडे एकदम छान असा फ्रेश भाजीपाला भेटतो. माझ्याकडे फ्रीज नाही, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये भाजीपाला आणत नाही. मला जसं जसं फ्रूट्स लागतात किंवा भाजीपाला लागतो, जवळ आहे त्यामुळे मार्केट, मी जसं मला हवं तसं आणत असते. त्यानंतर मस्त आहे ना, भेंडी तर खूपच आवडते मुलांना, मग मी भेंडी घेतली विरासाठी. तर ह्या काकांचा आणि यांचा व्हिडिओ घेतला, यांना खूप आनंद झाला. मी त्यांना दाखवलंसुद्धा, म्हणे बघू दीदी आम्ही कसं दिसतोय व्हिडिओमध्ये, तर त्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर पुढे आल्यानंतर मला ना कुळीत दिसले. आता थंडी वगैरे लागली म्हटलं की आपल्याला आहे ना असं वेगवेगळं जे काही आहे धान्य वगैरे किंवा फ्रूट्स असं वेगवेगळं सीजनल खाण्याची खूप इच्छा होते. तर म्हटलं चला कुळद्याची जिलेबी करायची आहे, तर मी ना गावठी कुळीद होते मस्त, मम्मीला विचारून घेतलं आणि कुळीद पण घेऊन आली त्यांनी.
बघू छान आहे का? छान आहे, छान आहे ना? शिवने पहिल्यांदाच खाल्लं ॲपल बोर.
नारळ बोर आहे.
हा, नारळ बोर, नारळ बोर आहे, नवीन नाव दिलं का?
नारळ बोर.
<laughs> विराला आवडतं ॲपल बोर. दादू कसे आले?
फक्त बोर आहे त्याचं नाव.
छान आहे का? आ आ आवडलं. <laughs> हाय कर. ओय हॅपी का वीरा?
तर आज काही वीरा स्कूलला गेली नाही, म्हणजे मला आहे ना थोडंसं जरा म्हणजे थोडं थकल्यासारखं होत होतं आणि उशीर पण झाला होता. ती खूप रडत होती तिला स्कूलला जायचं आहे म्हणून, आणि ती कधीच स्कूल वगैरे असं बुडवत नाही, म्हणजे जाते नेहमी स्कूलला. तर बाबांनी प्रॉमिस केलं की जाऊ दे आजच्या दिवस आईला बरं नाही आहे तर आहे ना मी तुला संध्याकाळी तुम्हा सर्वांना आहे ना यात्रेत घेऊन जाईल. तर मी पहिल्यांदाच आली, माझ्या लग्नाला एवढे वर्ष झाले पण मी कधीच म्हणजे इथं आली नाही पाया पडण्यासाठी सुद्धा. खरं सांगायचं तर जेजुरीला वगैरे आपलं जाणं असतं. तर खूप छान वाटलं मला हा अनुभव. आणि गावाकडे ना आपल्याकडे मस्त अशी छान प्रथा असते, तर सिटीमध्ये ह्या गोष्टी अनुभवायला नाही मिळत, पण इथे खूप छान मज्जा असते. यात्रा म्हटलं की खूप हौस वगैरे असते, लहान मुलांना तर खूप आनंद वाटतो या गोष्टींचा. माझी मुलंसुद्धा अगदी तशीच आहे सगळ्यांचीच. तर असं छान वाटतं यात्रेमधल्या गोष्टी. तर छान मस्त आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि खूप बघा खूप म्हणजे खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. तर माझ्यासाठी वेगळाच अनुभव होता. मी अगदी लहान होते तेव्हा जेव्हा मामांकडे जायची तेव्हा 12 गाड्या ओढण्याचा जो काही कार्यक्रम असायचा तो खूप छान असं असायचं. असं म्हणता की देव अंगामध्ये येतो वगैरे, आता मला एवढं काही माहीत नाही, ज्याची तिची श्रद्धा असते.
पण मी तरी स्वामींना मानते, मग असेल त्या गोष्टी खऱ्या असं आहे, कारण की असं स्वामी आहे म्हटल्यावर तर सगळंच आहे. त्यानंतर छान असं दर्शन घेतलं. इथे मी नैवेद्य नेले नाही, कारण की 12 गाड्या आहे ना, पहिली जेव्हा चांदणी निघते आकाशामध्ये तेव्हा लगेच 12 गाड्या ओढतात असं मिस्टर म्हणाले. मग मी भाजीपाला वगैरे ठेवला आणि आम्ही पटकन गेलो. मुलांनाही बघायची खूप म्हणजे हौस होती सगळं. तर आमचे बाबा होते म्हणजे माझे आजं सासरे, त्यांच्या अंगामध्ये सुद्धा हवा यायची. मला आठवलं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. जेव्हा आमच्या दिवटा झाला ना तेव्हासुद्धा म्हणजे त्यांच्या अंगात हवा आली होती. जे काही देवाचे पावलं असतात ना त्यावर खिळे वगैरे असतात, त्याला मला तर आठवत नाही काय म्हणताय, पण त्याच्यावर नाचणं वगैरे हे काही सोपं नाही आणि म्हणजे नॉर्मल माणूस तर नाही करू शकत, जेव्हा देव हे होईल तेव्हाच. त्यानंतर छान मग आम्ही पुढे आलो.
शिव, शिव कोण आहे रे? कोण आहे? दादा आहे ना? दीदी.
बघा इकडे. इकडे.
आण रे इकडे त्याला आण.
ओ ओ ओ. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. जे बाप्पा बघ, जे बाप्पा. कुठे आहे का जे बाप्पा?
आता सुरू झाला का गं?
हा. तिकडनं जा.
हा, चल.
जे बाप्पा आला पाहिजे, जे बाप्पा. त्या तिकडे, तिकडे, तिकडे.
नमस्कार नाहीये.
छोटी
काय जोरात जाता ना.
काय भारी ग, एवढं पाणी एकटं उडतो बाई, एवढे माणसं बसलेले सगळे. देवाचंच हे असतं ग, देवाचंच हे असतं. आता कुठं जाईल सपना देवाची इथं भेटायला?
आता तिथे कोपऱ्यापर्यंत जातो. पण आता एवढी गर्दी नाही राहत, नाही तो पहिले लय गर्दी राहायची अहो, लय भयानक गर्दी.
हा का? हा दिवस पाहिले नाही का तू? आता गेली 12 12. अगं ती सीएनजी बस आहे. बाबांना विचार, आज पंजोबा होते ना, त्यांची सीएनजी बस तीच होती पहिले. का ग सपना? बैलगाड्या ते का ते काकाने नाही का 12 गाड्या ओढून नेल्या, आता तेच पाहिजे होतं आपल्याला. तिला वाटलं सीएनजी बस येते का, कारण की पहिले ते स्टॉप होता ना. तिला वाटलं आम्ही सीएनजी पाहण्यासाठी तुम्ही सगळे लोक पोरांची मज्जा पहिले. काय उचलते का? चिप्स पडले पाहिजे, चिप्स उचलून राहिले.
आपल्याला तिकडे जायचं का आता?
पाहिलं? ए चल शिव, चल, चला चल लवकर ना, चल पटकन.
जायचं नाही.
नाही म्हणतोय. अश्विन ताई काय हो मजे.
परत घेऊन या त्याला.
बस बस वीरा, बस बेटा माग.
वीरा आई.
शिव काय घरी येईनाच, सोनू भाऊंकडे होता, तर तो नाहीच म्हणत होता, नाही यायचं तुम्ही जा असं म्हणून. तर खूप वेळानंतर त्यांनी ना बिस्किट वगैरे घेऊन दिलं आणि मग असं गोड गोड बोलून आम्ही त्याला घेऊन आलो. तर त्यांनी मी एवढं भाजीपाला वगैरे घेऊन आली.
चला आम्ही ना मंदिरातून जाऊन आलो, त्यानंतर फ्रुट्स खाल्ले, पोरांना नाश्ता वगैरे झालाय. झालं एकावर खाल्लं नाही का चिक्कू? खाऊन घ्यायचं विरा. शिव शांत बस बाळा. तर येताना मी छान मस्त असं ताजा भाजीपाला आणला, ते दाखवलंच, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. वांग्यांचे तर भरपूर प्रकार असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे वांगे असतात, व्हरायटी भरपूर असतात. पण हे ना काटेरी वांगे आपल्याकडे गावठी वांगे म्हणतात आमच्याकडे, असे काटे असतात त्याला आणि एकदम छान ताजे वांगे हे खायला इतके चविष्ट असतात, त्याची वेगळी चव लागते. काळे वांगे असतात, त्यानंतर पांढऱ्या ह्याच्यामध्ये असतात, त्याच्यानंतर अजून एक गावठीमध्ये प्रकार आहेत एकदम असे थोडेसे ना हिरवट आणि असे सफेद असे दोन प्रकारच्या ह्याच्यात असतात, असे तसे भरपूर प्रकारचे असतात. आणि हे पण गावठी वांगे मस्त. खरं तर भरताचे वांगे वेगळे असतात, पण मग आता मी याचंच भरीत करणार आहे मस्त छान. शिव चला, वांग्यासाठी नाव का पडलं मला नाही माहिती, तुम्हाला माहीत असेल ना मला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर मी वांग्याचं भरीत करताना अशा प्रकारे करतो. चुलीमधलं तर खूपच छान लागतं. चुलीमध्ये वांगे वगैरे भाजून घेतो आणि मी आता जे आहेत कोवळे वांगे असेल तर अशा पद्धतीने करते, मला खूपच आवडतं, मस्त लागतं एकदम टेस्टी. तर इथे येताना ना बाबांनी ना वीरासाठी खाऊ आणला आणि हे कांदे जे दिसत आहे ना नवीन कांदे, आपण जेव्हा वांग्यासाठी नैवेद्य करतो नवीन लसूण नवीन कांदे आणि वांगे जे नवीन निघतात पिकत ना शेतात ना, बहुतेक तेच काहीतरी असेल म्हणून नैवेद्य देवाला म्हणजे देत असेल, असं काही असेल त्याचं मागचं.
एवढा वेळ विराला झोप लागली होती, बाबांनी केक आणले आज, मज्जाच मज्जा हो ना. रोजच असते का ग मज्जा? हो ना? बाबा रोज काही ना काही आणत असतं ना? हे कांदे त्यांना हे खूप आवडतात हो ना?
कारण की साऊथमध्ये पण बघा जेव्हा पोंगल वगैरे असतो, नवीन जेव्हा त्यांचे भात वगैरे म्हणजे तांदूळ निघतात तेव्हा रसम भात, रसम राईस असं काहीतरी आहे, मला इतकं नाही सांगता येते.
मी नाही कांदे कट करून ठेवले, छोटे छोटे कांदे.
पण असं आहेत की पंजाबमध्ये पण तेव्हा पण हे करतात ते लोक, म्हणजे देवाला अर्पण करतात.
कांद्याच्या पातीचे कांदे त्याची भाजी बनवली ना त्याचे कांदे मग नवीन कांदा लागतो ना तो आम्हाला परत भेटतो नाही भेटतो, मग हे कांदे राहू दे, नैवेद्याला दाखवायचे त्याच्यामुळे.
तर हे जे आहे ना छोटे छोटे कांद्याची पात त्या दिवशी आणली होती ना, तर मम्मीने हे करून म्हणजे कापून ठेवले होते. मग म्हणे तुला जर नाहीच वेळेवर भेटले तू तर हे वापरू शकते.
भरीत पण भिजवून ठेवली आणि अंडी उकडून ठेवल्या तिकडे.
तर उद्यापासून आपले महालक्ष्मीचे गुरुवार चालू होत आहे, तर मग 3 अंडे होती.
मस्त शिजला.
तर मम्मीला विचारून घेतलं की आज खाल्लं तर चालेल का, मग नॉनव्हेज पण खाता बरेच लोक याला. तर मग आहे ना इथं मी अंडे पण टाकली आणि एक साईडला हे पण करते. इथे ना छान जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर आमच्याकडे लाल कांदे निघतात ह्या सीझनमध्ये, तुमच्याकडे कोणते निघतात ना ते नक्की सांगा मला कमेंट्स करून. कारण की 2 प्रकारचे कांदे असतात ना, एक उन्हाळा कांदे असतात ते ते वर्षभर टिकतात आणि लाल कांदे काही जास्त टिकत नाही. मसाल्यासाठी शक्यतो आमच्याकडे ना उन्हाळ्यातले जे कांदे असतात ना तेच वापरतात, काळा मसाला पण जो करतो वर्षभराचा. त्यानंतर स्मॅश केलेलं आहे ना वांगचं जे होतं, वांगी होती ती मी त्यात टाकली. साल मी ना काढले नाही, अगदी थोडेसेच काढले, कारण की ना त्याने चव येते सालाने, कोवळे वांगे त्यामुळे साल काढण्याची गरज नाही आहे. त्यानंतर कोथिंबीर काढून आहे ना, कोथिंबीर टाकून सॉरी वाफवलं पुन्हा 1-2 मिनटं आणि त्यानंतर चला आपलं भरीत रेडी आहे. मिस्टरांना तर खूपच आवडलं, आधी तर म्हणे नाही मला नाही हे करायचं. त्यानंतर आहे ना बाजरीची, माझ्याकडे पीठ नव्हतं पण आपल्या बाजरीचा भाकरीचा नैवेद्य असतो वांगीसाठीला, तर एवढं एवढंच पीठ होतं. मग मी पोळ्या केल्या आणि फक्त नैवेद्यापुरतं माझ्याकडे थोडंसंच पीठ होतं, अगदी मम्मीने त्या दिवशी आणलं होतं ते. तर म्हटलं चला झालं एवढं तर माझं काम होऊन गेलं. छान तीळ वगैरे लावून मस्त आहे ना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला.
तर आमच्याकडे ना अशा प्रकारे चंपाषष्ठी होते.
त्यानंतर
माझ्या माहेरी तर खूप मोठी यात्रा असते ओझरला वगैरे, खूप मजा येते. देव वगैरे भेटवायला नेतात, तळी भरतात, तर ह्या गोष्टी तर खूपच मस्त मजा एन्जॉय असतो. तर माझ्याकडे देव नाही, आमचे देव घरी त्यामुळे, पण जेवढं आहे म्हटलं आपलं तेवढं तरी करूया. इथे जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा सुद्धा आहे ना काही मंत्र म्हणायचे असतात, ते तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेल. इथे पाण्याचा चौकोन वगैरे भरीव चौक करायचा असतो आपल्याला, तेव्हाच आपलं म्हणजे देवाला अर्पण झालं असं असतं. तर छान बाप्पाला वगैरे सगळे नैवेद्य ठेवून घेतलं आणि तुळशीला सुद्धा शेवटी नैवेद्य ठेवून घेतला. तर आजचा असा दिवस गेला आमचा. तर तुमच्याकडे चंपाषष्ठी कशा प्रकारे साजरी करता नक्की मला कमेंट्स करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आजचा ब्लॉगचा इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.